सुरुवात करण्यापूर्वी एक दोन सूचना देऊ इच्छितो. तुम्हाला खालून फोल्डरमध्ये काही बंचेस मिळाले, एक डायरी मिळाली आहे, नंतर एक छोटं बुकलेट आहे आणि एक सिंगल पेपर आहे. आपल्या या पेपर वाचनाचा जो विषय आहे ट्रान्सलेशन एक पावित्रा, आपण याला प्रॅक्टिकल स्वरूप देतोय. तुमच्यापर्यंत हे विचार पोहोचणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे हे मान्यवर आले. पण त्यांचे विचार ऐकल्यानंतर दिवसभरातून त्या बुकलेटमधली कुठलीही एक कविता तुमच्या बोलीभाषेत किंवा दुसऱ्या भाषेत भाषांतरित किंवा अनुवादित करावी, तेव्हा या कार्यक्रमाचं सक्सेस आपण मानूया. translation म्हणजे काय? अनेक थिअरी झाल्या translation वर. माझं मत आहे, जेव्हा तुम्ही बोलता तुमचं बोलणंच मुळात translation असतं, कारण तुम तुम्हाला जे बोलायचं आहे त्या विचारांना भाषा नसते आणि तुम्ही एक भाषेचं रूप त्याला देता, तर तुमच्या बोलण्यापासूनच translation हे सुरू झालेलं असतं, म्हणजे अनुवाद. मग अकॅडमिक्समध्ये वेगवेगळ्या थिअरीनुसार प्रामुख्याने तीन प्रकार याचे पाडलेले आहेत. पहिला इंट्रा लँग्वेज, त्याच्यामध्ये त्याच भाषेत अनुवाद करणं. म्हणजे आज आम्ही जेव्हा तुकाराम वाचतो तर आम्हाला तुकाराम परत मराठीतच अनुवादित करावा लागतो. तर हे उदाहरण झालं intra language translation. Inter language translation हा एक प्रकार असतो, ज्याच्यामध्ये एका भाषेतून दुसऱ्या भाषेत translation केलं जातं. आणि तिसरा प्रकार आहे सिमिओटिक translation. म्हणजे तुम्ही जेव्हा सिग्नलवर जातात, तुम्हाला कोणाला तरी एका सिस्टीमला सांगायचं असतं थांबा, तर तर ते ट्रान्सलेट केलं जातं कलर कोडमध्ये, तर सिमिओटिक translation त्याला म्हणतात. तर आपलं पूर्ण लाईफ हे translation ने भरलेलं असतं. मूल जन्माला आल्यापासून त्याचे विचार तो रडण्याच्या, बोबडं बोलण्याच्या, व्यवस्थित बोलण्याच्या, विचार करून बोलण्याचा, कुठल्या न कुठल्या पद्धतीने ते अजून किती चांगलं होईल, हा भाषेचा प्रवास translation च्या स्वरूपात होतो.
एक कम्युनिटी, तिची भाषा वेगळी, माझी भाषा वेगळी आणि आमचा बिझनेस सुकर व्हावा म्हणून ग्रामर तोडमोड करत बिझनेस पर्पजने जे काही तयार होतं translation, त्याला पिजन म्हणतात. आणि ती भाषा वापरत असताना त्या भाषेत जेव्हा एक पिढी जन्माला येते, त्यांची ती मातृभाषा होते, त्याला क्रिऑल म्हणतात. पण एकूण एक सगळी ही translation ची प्रोसेस आहे. मग या translation मध्ये फक्त एका भाषेतून दुसऱ्या भाषेत नेणं एवढं सोपं आहे का? नाही. तुमच्यापैकी ह्या तरुण मुलांमध्ये ऑगी अँड the cockroaches तुम्ही पाहत असाल, बरोबर? हे ऑगी अँड the cockroaches मुळात फ्रेंच मालिका कार्टूनची. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या मालिकेत ओरिजिनल याच्यात डायलॉग्स नाही, फक्त म्युझिक आहे. पण त्याला जेव्हा हिंदीत केलं जातं, निक चॅनलने जेव्हा त्याला हिंदीत केलं, त्यांना ऍक्टर्सचे आवाज दिले. मग निक चॅनलने जेव्हा ते ट्रान्सलेट केलं, त्याच्यात तो ऑगी कॅरेक्टर इंट्रोड्यूस करतो, ये मेरी गर्लफ्रेंड है. जेव्हा ते कार्टून नेटवर्क घेतं तर गर्लफ्रेंडच्या ऐवजी कझिन होतं. मग गर्लफ्रेंडचं कझिन का होतं? म्हणजे याच्यावर कुठल्या तरी पद्धतीचं सांस्कृतिक आणि सामाजिक बंधनं पण येतात. तेच जर विशाल भारद्वाजचं आपण उदाहरण घेतलं तर शेक्सपियरचे प्ले ऑथेलो, मॅकबेथ किंवा हॅमलेट, ते मकबूल, हैदर, ओंकारा ह्या भाषेत जेव्हा आणलं, ती पण एक translation ची प्रोसेस आहे. पण इथे आणताना इथल्या सामाजिक आणि कल्चर किंवा इथल्या जगण्याच्या रीतीभाती त्यांचं कन्सिडरेशन केलं, मग ते कुठेतरी फंक्शनल translation जवळ जाताना आपल्याला दिसतं. तर translation मध्ये वेगवेगळ्या लेवलचे इक्विव्हॅलन्स वगैरे पाहिले जातात. नंतर मशीन मशीन translation नावाचा एक प्रकार आहे, जो की कम्प्युटरमध्ये आज तुम्ही गुगलमध्ये काहीतरी टाकतात आणि ते तुम्हाला तुमच्या भाषेत ट्रान्सलेट करून मिळतं. हे एवढं सोपं आहे का? अजिबात नाही. तर translation च्या याच्यात काही व्याख्या आहेत, त्या इंग्लिशमधून जर आपण मशीन ट्रान्सलेट केलं तर काय गमतीदार प्रकार होतो बरं का गणेश. ग्लोबल स्ट्रॅटेजीज जे translation मध्ये त्याचा अर्थ वेगळा आहे, इकडे मशीन translation सांगतं जागतिक धोरण, जनरल स्ट्रॅटेजीज सामान्य धोरण, डोमेस्टिकेशन स्ट्रॅटेजी म्हणजे आता त्या भाषेतलं माझ्या भाषेत आणताना माझ्या भाषेत त्याला मिसळलं पाहिजे की ते ॲक्सेप्ट झालं पाहिजे माझ्या भाषेत. डोमेस डोमेस्टिकेशन स्ट्रॅटेजी तर माणसाळवणे धोरण.
तर असे गमतीदार प्रकार मशीन translation होतात. translation वर गेल्या चाळीस दशकांमध्ये जेवढं काम झालेलं आहे, थिअरीज किंवा ॲप्रोच नक्की कुठल्या पद्धतीने ट्रान्सलेट करायचं, त्याच्यातले इश्यूज काय आहेत, त्याच्यासाठी स्ट्रॅटेजीज काय आहेत, ह्या सगळ्या विषयांचा अभ्यासपूर्वक असा जो निबंध लेख आपल्या स्कॉलर्सने लिहिलेला आहे त्याच्यातून तुमचा खूप फायदा होणार आहे अशी मी आशा बाळगतो. आणि मी Veena Gavankar मॅडमना पाचारण करतो की त्यांनी आपला पेपर वाचावा.